पाठी हा मला माहिती याच्यावर पुरा मराठवाडा बसतो हा ह्या जी आर छगन भुजबळ असं म्हणाले की ओबीसी भाजपचा डीएनए आहे आणि या डीएनए ला धक्का लागायला नको याची काळजी भाजपने घ्यायला कोण म्हणलं छगन भुजबळ कोणाचा डीएनए भाजपचा डीएनए हा ओबीसी आहे या ला धक्का लागला नाही पाहिजे कुठे लागलाय मग आम्ही ओबीसी मग आम्ही कोण आहे मग भाजप मराठ्यांच्या नोंदीसुद्धा व्यवस्थित गॅजेटेरच्या जाणाऱ्या मराठवाड्यातला सगळा मराठा समाजसुद्धा व्यवस्थित ओबीसी आरक्षणात कुणबीच्या माध्यमातून जाणारे सातारा संस्थांच्या माध्यमातून पूर्ण पश्चिम महाराष्ट्रसुद्धा त्यातलाही मराठा समाज जा आरक्षणात जाणारे काय संभ्रम नाही भेम्रम नाही काय नाही आम्हाला टाईमही नाही तिकडे ध्यान द्यायला आम्ही आमचं गरीब मराठी आम्ही आमची गरीब लढाई आम्ही आमचं बघतो काय करायचं कसं आहे आतापर्यंत कसं मिळू दिलं हे माझ्या समाजालाही माहिती आहे त्यामुळे त्याच्यावर आम्हाला आता बोलायचीही गरज नाही काय गरज नाही जे आर चांगलं आहे सगळं सगळं आहे आणि त्याच्या पुढचं सांगतो आम्ही दुरुस्त करायचं सांगितलं बस का जे आर दुरुस्त सुधारित करायचं सांगितलं पण मुख्यमंत्र्यांनी पण स्पष्ट केलंय की हा जे आर म्हणजे सरसकट नाही मग कालच प्रश्न झाला ना आपला

देण्याची प्रक्रिया हैदराबादच्या गॅजेटेरच्या नोंदीच्यानुसार कशा स्वरूपाचा आता द्यायला सुरुवात करणार ते कधी करणार आहेत याविषयी आता समक्ष ती चर्चा झालेली त्याच्यामुळं नसती झाली तर सांगावं लागलं असतं मला माहिती आहे आणि माझ्या गरिबांना माहीत आहे आम्ही कसं घेतो आहे कसं करतोय कसं झुंजतोय किती आत्मा आम्ही गोरगरिबांच्या लेकरांसाठी तळपितो आमचासुद्धा त्यामुळं आम ते सरसकट म्हणू द्या नका म्हणू देऊ मुख्यमंत्री मराठवाडा सगळा आरक्षणात जाणार पश्चिम महाराष्ट्र सगळा आरक्षणात जाणार त्याचा अर्थ काय होतो माझ्या गरीबाला समजतंय बाकीच्याला काय म्हणायचं होतं म्हणून तुम्ही एवढ्या सकारात्मकतेने घेत आहे मात्र मग विरोध का केला जातो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि मराठा नेते तुमच्या विरोधात का माहितात ते नाही मला माहित माहित ते आता मला नाही माहीत मला नाही सांगतो जेच त्यालाच माहित ते आम्ही आमचा उद्देश एकच आहे आमचा गरीबांचा गरीबाचा पूर्ण लढाई लढतोय गरीब लोकांसाठी आणि ती आम्ही जिंकीत आणली काही न गरज नसते आरक्षणाची बोलायचं आपलं काय होतं ज्याला गरज आहे तो तळमळीनं तरफडतो पाण्याच्या बाहेर मासा टाकल्यासारखा त्याला त्या ते वेदना असतात गरीबाच्या पोराबाळांच्या शिक्षणाच्या नोकरीच्या आईबापाच्या कष्टाच्या त्या वेदना घेऊन आम्ही चालतो बाकीच्या मी ध्ये देत नाही गिणीत बी नाही मी, ना। मी माझं बावीस वर्षापासून आणि आत्ताच्या दोन वर्षापासून मी या समाजासाठी झटून काम करतो झोकून देऊन काम करतो इमानदारीना करतो हटत नाही आणि आर दौड सोडत नाही आणि मी हे समाजाला माझ्या सिद्ध करून दिलं आहे असं तसं नाही आहे सिद्ध करून दिलं अठ्ठावन्न लाख नोंदीच्या माध्यमातून तीन करोड मराठी आरक्षणात घातले पण एकदा जर हैदराबादचं गॅजेटेयर आता घेतलं आणि जे आर झाला यार याच्यापेक्षा काय आनंद पाहिजे राव जे आर झाला आणि त्यात काय थोड्या त्रुट्यात आहेत लगेच सुधारित मागितल्या बारामतीला आणखीन एक तुमचा पुढं प्रश्न येणारच आहे त्याचा पण मी पुन्हा सांगतो की याच्या मराठ्यांनी ओळखायचं मराठा आरक्षणात गेलो तुम्हाला सांगा ना मग असं जे अगद विचारलो होतो बघा त्याला झाले आता सतरा महिने आपण दोघच होतो लिंबा झाडाखाली बसलेलो आपले माधो तात्या गेले बैलगाडीत करून इंटरव्ह्यून तुम्ही आले त्या टायमाला म्हणले होते मी तुम्हाला तुम्ही असं म्हणले होते आत्ता शिकत हे अडीचशेला टिक चिटकले अडीचशेला तुम्हाला एक दिवस दिसत त्यावेळेस पुन्हा तुम्ही मला म्हणले होते काय लिहि खरं झालं तुम्ही बघा थोडं थांबाना सगळं माझ्या पोटातून उकरून घेतलं काय होतं गोळ मला दा लय डोकाला दावा वाला पण दुसरीकडे तेच दुसरे ओबीसीचे जे आंदोलन सुरू होतं नागपूरमध्ये त्यांच्या मागण्या मान्य झाल्या आणि या जी आर मध्ये काही नसल्याचं त्यांना क्लिअर कळालं त्यामुळे त्यांनी पण माघार घेतली चांगलं आलं ना फक्त हाके काय करतो प्रश्न मला काय माहित बरं बर हाके सारखं भुजबळांचं पण आता सुरू आहे भुजबळ म्हणत आरक्षणाबाबत सरकारकडनं दिशाभूल होतीये आणि त्यांनी स्वतःच्या सरकारवर आरोप केला आहे आणि मराठ्यांची ही थेट थेट ओबीसी आरक्षणात घुसखोरी आहे नाही याला घुसखोरी नाही म्हणता येणार याला अधिकृतपणा म्हणता येईल पूर्वी सुसूत्रता नव्हती आता ती आणली ज्या मराठ्यांवरती ओबीसीत असूनसुद्धा अन्याय झाला त्याला आता सरकारनं घालायचं काम सुरुवात केलं मग ए साहेब असतील शिंदेसाहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील मराठा समाज अधिकृतपणानं आरक्षणात घालायला सुरुवात केली त्यामुळे त्याचा बोलण्याचा रोख वेगळा आहे यावल्यावल्याचा पण तो त्याला पक्क माहिती आहे काय ती बाकीचे बांगडबिल्ले लिहिण कुंकडबी त्याला माहिती आहे पक्क मराठे कारण मी एकदा बघा पाठीमागा दोन महिन्यापूर्वी आपण प्रेस घेऊन तारीख डिक्लेअर केली होती मुंबई जायची त्यावेळेस सांगितलं होतं की त्याला ते पक्का माहीत होतं की हे आरक्षण घेणारच आहे मला आता बळीचा बकरा केला आहे मंत्रिपद असे मी गुप्त माहीत तुम्हाला त्यांच्या गोटातली मला सांगितली होती ते मी मीडियासमोर त्याच वेळेस सांगितली होती कारण आमचा हक्क आहे ते आम्ही मिळवणार आहेत आणि त्याला आहे मराठे सरसकटच आरक्षणात गेले फक्त आपल्या लोकांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे आपण कशासाठी झुंजतो आहे कोणासाठी झुंजतो आहे आपल्यासाठी जीवपणाला गरीबाचे पोरं लावतात माझे गरीब गरीब लेकरं मुंबईला गेले आज मुंबईला त्या दिवशी करोडनं म्हणून आज विजय घेऊन वापस आले की आता काय नुसते लीखी नाही आहे ड्राफ नाही आहे याला जे आर म्हणते गव्हर्मेंट रूल देव तो पुन्हा कायद्यात संविधानात ओबीसींना आणि मराठ्यांना घालण्यासाठी तो पारित केलेला आहे आता त्याच्या अंमलबाजी गेला मराठा आरक्षण सगळं मुळे ओबीसीत वाटेकरी वाढत आहेत असं म्हणणं वाटे आलाय ते आमच्यात आलंय तर त्यामुळे वाटेकरी वाढत चालले अहो ते आमच्यात आलाय आम्ही नाही त्याच्यात चाललो ते आमच्यात आलाय फक्त आमचं मन मोठं होतं आमच्या पूर्वजांचं की नको आपल्याला तर घ्या आम्ही अठराशे एक्क्याऐंशी आत्तापर्यंत आरक्षणात होतो हे एकूण नोंद आहे आता आम्ही पूर्वीचे फक्त आमच्या एक गोष्ट लक्षात आली आजकाल आपल्या लेकरा बाळाला आपल्याला उंचीवर न्यायचं असलं समाजाच्या प्रगतीकडे न्यायचं असलं तर आपल्याला आरक्षण ला घ्यावं लागणार आहे आणि आम्ही ते टप्प्याटप्प्यात मिळवलं त्याच्यामुळं कोण काय संभ्रम करत आहे आणि कोण काय आहे त्याच्यावर आहे आता ती ओळख पुसली जाईल म्हणून नाही शक्यतो तो पुसून नाही द्यायचा कारण त्याच्यापेक्षाही खूप मातंबर आहेत त्याच्यापेक्षाही खूप हुशार आहेत पण काय असतं आपल्या बुद्धीची जेवढी कुवत आहे तेव्हा कुवतेप्रमाणे तो समोरच्या ओबीसी नेत्याची छेड काढतो आणि ने ओबीसी नेत्यांचे कसे नख कापता येतील हे काम करून हो, हो, हो तो बरोबर हो वेदना देतो आणि बाजूला सरके देतो शक्यतो तो लावी तरी त्याच्या अंगातली खोड जाणार नाही आहे तो कधी दुसऱ्याला नेता भविष्याचा होऊ देणार नाही त्याच्यापेक्षा हुशार असू नये त्याच्यापेक्षा फायदा करणारी असू शकते परंतु होऊ देणार नाही कारण ती खोड खोड असती जसं की मराठ्यां आरक्षणात गेले तरी पण विरोधच करायचा आणि नव्हते तरी पण विरोधच करत होता पण ते आम्ही त्यांना गरीब मराठी आणि मीही एक शेतकऱ्याचं गरिबांचं पोरग आम्ही वस्तात भेटलो कारण आम्ही न फुटणारेच भेटलो नाही त्याच्यामुळे यांना काहीच करता आलं नाही आणि आता हे तीच त्यांचं कारण त्याला जी आर चांगला कळतो त्याला जी आर काय गोष्ट आहे कारण त्यांनी तीन चार मोठे पक्ष हाताळले बहुमताच्या तीन ते पाच सत्ता त्यांनी स्वतः हाताळल्या प्रत्येक वेळेस त्यांनी कॅबिनेटच हाताळली त्याच्यामुळे त्याला ह्या गोष्टी माहीत आहेत की ह्या कायद्याच्या रूलनं मराठी शंभर टक्के आता आरक्षणात गेले त्यामुळं पुन्हा मला तिथंच यायला लागतंय सम्राबा फाबराबा फामरावर मराठ्यांनाही जगायचं आहे कोणी घरीसमज पसरेला म्हणून आपण जीवन नाही जगायचं कधी आपण संघर्षाची वाटचाल आपली कायम सुरू ठेवायची आपण ती कमी नाही होऊ द्यायची मी इतका शरीराला त्रास झाला तरी मी या समाजाच्या लेकरासाठी माझा संघर्ष ढिला पडून देत नाही कारण मी जर ढिल्ला पडलो ना उद्या लाखो पोरांचं भविष्य धोक्यात येणार आहे एखादी चूक झाली दुरुस्त करू नका अडचण आहे पण आपण कुणीतरी आपला गैरसमज केला अपमान केला कुणीतरी अफवा पसरल्या खोटं नाटं सांगितलं म्हणून जर आपण मागे सरकलो तर आपण समाज मग डोळ्यासमोर नाही ठेवला याचा अर्थ असा होतो आपण आपली स्वतःची प्रतिष्ठा डोळ्यासमोर ठेवली त्याचा अर्थ त्यामुळे माझी प्रतिष्ठा तिकडे खड्ड्यात घातली एक महत्वाचं आहे है, हैदराबाद गॅजेटच्या जी आरला कोर्टात आव्हान देणार अशी घोषणा छगन भुजबळांनी केली आहे आम्ही कोर्टात जाणार आणि हे सोक्ष मोक्ष लावणार जाय माना त्याला जे जाय ते जाऊ दे काही होत नाही कोर्टात काय होणार कायच होणार त्याला काय होणार गॅजेट हे काय जे आर कशाचा आहे याच्यावर अवलंबून आहे ना जे आर कशाचा आहे सरकारी आहे सातारा संस्थान हैदराबाद गॅजेट हे सरकारी आहे त्याचा जी आर काढलेला आहे त्याच्या सुलभता आणण्यासाठी सुसूत्रता आणण्यासाठी त्याची प्रक्रिया पूर्ण राबवण्यासाठी सरकारी दस्तऐवजाच्या नोंदीनुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देतात कोर्टात जाऊन काय करी आणि ते जर कोर्टात काही होत आहे ना तर मंडल कमिशन सुद्धा चालेल येतो मग देशात अहवालावर जिवंत असणारं एकच आरक्षण आहे मंडलच अहवालावर देशातलं आरक्षण कधीच लागू नसतं एकनाथ शिंदे यांनी एक दावा केला आहे की सॉरी आद्य देशावर अहवालावर नाही आद्या देशावर जिवंत आहे एकनाथ शिंदे यांनी एक दावा केला आहे की केलाय याची सर्व पूर्व कल्पना भुजबळांना होती हैदराबाद पासून सगळ्या खंड खंड लोकाला शेपटाच्या आळ्या बिगर शेपटाची झी लाई तुम्ही असं सांगतात की जी मध्ये काही त्रुटी असेल त्याचा बदल केल्या जाईल किंवा तुम्ही सांगता असं वाटतंय कारण बरेच अभ्यासक असे प्रश्न असेल जी आर मध्ये काही त्रुटी आहे घालवडले अभ्यासक झाले बाबा मरणाचे अभ्यासक सापडायला लागले ते कुठे महाराष्ट्रात भले अभ्यासकच झाले जी आर च्या आधी काही सापडत नव्हता अभ्यासक नाही काही नाही काही नाही पण ठीक आहे ना भावना आहे समाजाचे लोक आहेत भावना आहे ना त्यांची काय हरकत आहे त्याला काय विरोध करायची गरज आहे त्यांना करू द्या आम्हाला विरोध आम्ही नाही करत त्यांना त्याच्यात काय सुधारणा करायच सांगितली हा त्रुटी आहे मान्य आहे का प्रफ। प्रफ। मला त्याच्यातला जो प्रश्न वाटला होता तो मी बाजूला काढले त्यातले दोन शब्द आणि खालचे चार हा मी जागेवर तिथं सांगितलं हे हे योग्य नाही आता त्रुटी नाही असं वाटतं अरे बाबा रे मीला जे वाटलं ना समाजाच्या हिताचं त्याच्याशिवाय मी जे हात लावणार तर मग त्यांनी सांगितलं आता पुन्हा वेळ द्यावा लागेल म्हटलं वेळ घ्या नाही तर काही करा मी तोपर्यंत लोकात म्हणणार नाही आहे आणि मी लोकांना सांगितलं जे आर हातात पडल्याशिवाय अधिकृत उपोषण सोडायचं नाहीये त्याच्यावर दीड घंटा गेला पुन्हा ते दोन शब्द काढले पुन्हा चार आले चारचे थोडे त्यांनी तिथं बसलेल्या अभ्यासकांचं म्हणणं होतं की हे खालचे चार काय म्हणजे कॉलममधला नंबर दोनचा मुद्दा हे काय मग ते त्यांनी आणि आम्ही समजून सांगितलं ते म्हणजे हा मग असं म्हणलं ओके असनच काय तर दुरुस्त करायला सांगितलं म्हणलं ना नवरा त्यांच वाटत याच्यावर मराठवाडा बसतो हा या जी आरोवरच छगन भुजबळ असं म्हणाले की ओबीसी भाजपचा डीएनए आहे आणि या डीएनए ला धक्का लागायला नको याची काळजी भाजपने घ्यायला पाहिजे कोण म्हणलं छगन भुजबळ कोणाचा डीएनए भाजप कुठे लागलायच आहे मग आम्ही कोण आहे मग भाजप अरे डीएनए ओबीसीच्या डीएनए धक्का नाही लागला पाहिजे ना मग आता आम्ही ओबीसी च्या ना आम्हाला काय धाका खातो सगळं रिट पाटील प्राध्यापक खाके सरांच्या मोर्चाला बारामती पोलिसांनी परवानगी दिली नाही संघर्ष यात्रा मग मी काय करू आता मी काय कमिशनर आहे काय हा मला काल बातमी कळाली ती नाही कळालं कळ मला सुद्धा काल ते कळालं आम्ही सांगितलं त्यांना तर ते आपले हे आपले पालकमंत्री धाराशिवचे प्रताप सरनाईक साहेबांनी सांगितलं काम ते घेतो माग ते दोघ काम करायला त्याच्यावरती सामंत साहेब आणि ते दोघं मुख्यमंत्री कोण म्हणलं हा मग खरं खरं आहे त्यांचं आम्ही खरेच आहेत ना मग त्याच्या नोंदी तेच खरे आहेत आणि मग आमच्या नोंदीच आहेत ना काही नोंदी नाहीत ना आणि गॅजेट कशाला आहे गॅजेटमध्ये नोंदी काय बघा गॅझेरच्या नोंदी एखाद्या गावात समजा पन्नास अठराशे एक्क्याऐंशी ला किंवा एकोणीसशे एक ला मराठ्यांचे लोक आहेत कुणबी त्याचे आतापर्यंत पाचशे झाले ना वंश आम्ही त्यांचे वंश देत ना आता दुसरा प्रश्न प्रकाश आंबेडकरांनी याच्या संदर्भात एक स्पष्ट मत केलं ते म्हणतात की मराठा आरक्षणाचा जी आर फसवणारा आहे आणि मराठा हे कुणबी नाहीत यावर सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब असं प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं नाही त्यांचं जाऊ द्या त्यांना मानतो मी चलून द्या त्यांचं चांगलं आहे आणि हा पण ते वक्तव्य चांगलं असतं कावावी पण ते अभ्यास होतं पहिल्यापासून मी मानतो ते वंशज असल्यामुळं मी दोन वंशजाच्या विरोधात बोलत नाही आहे सगळ्याला सगळ्या गोष्टी कळत्यात किती वेळेस खोचप टोले हणावेत आणि किती वेळेस समोरच्या समाजाने ते सहन करावेत तरी पण आम्ही मानतो छत्रपतींचं घराणं असेल किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं असो आम्ही त्यांच्यावर ते बोलत नाही मी ओकते कारण मी प्रकाश आंबेडकर साहेबांना मानतो त्याचा अर्थ त्यांनी वेळोवेळी समजून घ्यायला पाहिजे पण आता त्याला नाही आमचा मी किती मी किती वेळेस म्हणले तरी आरक्षणाकडे नेलेच मुखपत्र नाग्रलेखामधन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांचं आंदोलन संयमी हाताळ अशा पद्धतीचं कौतुक केलं आहे तर तुमच्यावर थोडी टोलोबाजी केली आहे की चौफेर शिव्याचा वर्षा आंदोलन स्थळ होत असतानाही मुख्यमंत्री विचलित झाले नाही केलं कस रोकून आधी शिवीत गाळ देणारे तुम्ही आणि ते विचलित झाले नाही संयमित आणि लिहिलंय सामना एक प्रकारे कौतुक हा लिहिलंय सामना जाऊ दे एवढी <laughs> बारा संजय राऊत साहेबांना सोडून <laughs> द्यायचं सगळेच नाही फडणवीस साहेब आणले म्हणले ना फडणवीस साहेब यांनी नाही आणले सामनामध्ये लिहिलंय सामनामध्ये असं लिहिलंय दैनिक सामनामध्ये असं लिहिलंय की फडणवीसांनी आंदोलन खूप चांगल्या पद्धतीने हाताळ हे आंदोलन सुरू होत्या हे आंदोलन गरीब मराठ्यांनीच हाताळलं हे कोणीच हाताळलं नाही आम्हाला माज मस्ती जर असती कायदा सुव्यवस्था बिघडायची असती सरकारचा राग असता किंवा फडणवीस साहेबांचा राग असता तर पोरं पोरं होते नुसते बन्यालवरच होते समजून घ्यायचं उग खेड्यापाड्यातले पोर आहेत हा त्यांनी मुंबई अशी जिवंत केली विचाराने म्हणतो मी हा विचाराने जिवंत केली त्यांना रेल्वेतून विमानातून खालून वरून जाताना दिसत होते हे काय काय आहे बो हे कस एक त्यांच्यातलं लहानपण जागा केलं त्यांच्यातली ऊर्जा जागी केली गरीब मराठ्यांच्या पोरानी हा कशी कशी असते झोका कसा खेळते रेल्वे कशी असते एकामेका शर्ट धरून कसे पळत असते म्हणजे ही की हे रिअल एक मुंबईला आनंद देऊन गेले काही बातम्या आल्यात म्हणून बोललो मी शब्द नंतर अशा काय बातम्या आल्या की लोक म्हणले ते लोक गेले तर कर्मान वेव आता म्हणजे एक विरुंगळा जे म्हणतो आपण आपल्या घरी पाहुणे येते तर लगन सराईत किंवा यात्रेच्या टायमाला किंवा देवदर्शनाला त्यावेळेस ते घर मोकळं होतं तसं मुंबई हे एक महाराष्ट्राचं घर होतं तिथं गरीबाचे लेकरं गेले मस्तपैकी सगळीकडं हिंडले फिरले परंतु कोणालाही त्रास दिला नाही हे लोक त्रास देणार नाही यांनी आंदोलन हाताळलं उलट कोणीने हाताळलं दुसऱ्यानी हे मराठ्यांनीच हाताळलं आणि मराठ्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की के शांतता राज्यात फक्त आम्हालाच पाहिजे सरकारला नाही पाहिजे राऊसाहेबले बोलायला होती कुठून बर त्यात असं लिहिलंय ह्या लढ्याचं जितकं श्रेय जरांगेंच आहे राज्याच्या आहे फक्त मराठा फक्त मराठा मी पण नाही मी नाही कोणीच नाही म्हणजे उपोषण करायचं आम्ही भाकरी न्यायच्या आम्ही मराठा शिर्यादी सोडून गरीब लेकरांना ती ले शिर्या पाहिजे उलट सरकारने सुद्धा द्यायला पाहिजे आम्ही तुम्ही सत्तेवर बसवलं गरीब जनतेनं आणि गरीब लेकर तुम्ही सयामान आला सयामान मुंबईतून माघारी गेला नाही तर येता आता तुम्हाला माहितीये का माणसं एखादा टप्पर का होणार आणते ठेवून आले तिथं हे गरीब मराठ्यांच्या लेकराच श्रेय आजोबा गेले भाजी भाकरी घेऊन गेले लढले तिथं बसले उठले नाही हे गरीबांची श्रेय सरकारनं दिलं पाहिजे आणि मी तर दिलेलंच आहे गरीब मराठ्याला चालूच असतं आता काय असत शेवटी कारण मुख्यमंत्री ते आहे अंमलबाजावणी झाल्यावर मग घ्या ना आहे भाजप आणखीन आम्ही सुद्धा सोबत येऊ नाचू लागायला काय अडचण नाही गुलाल टाकू लागायला पण हैदराबाद आणि सातारचं पूर्ण गॅजेट लागू मराठी दोन्ही बी शंभर टक्के आरक्षणात गेल्या हैदराबाद गॅजेटमध्ये पंजाब समाज एसटी असल्याचं असणार त्यांचं असं मत आहे की आम्हाला सुद्धा आता एसटी आरक्षण असलं तर द्या ना म्हणा काय त्याला धरायचं विठी आणि तेवढं ते हे बी करा म्हणा लगेच कायल ते प्रश्न ठुला काय माटवायचा आता ते महामंडळ ही केले उपसमिती तेवढी ते दलित मुस्लिम आले एक उपसमिती करा म्हणा हो मुख्यमंत्री साहेब परत शेतकऱ्यांना एक उपसमिती पाहिजे त्यांचे शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे ना, ना। आदिवासी समाजाला सुद्धा एक उप मंत्रिमंडळाची उपसमिती असायला पाहिजे का नसायला पाहिजे का नसायला पाहिजे मायक्रो सुद्धा एक उपसमिती असायला पाहिजे त्यांच्या गरिबाचे प्रश्न सुटतील ना तुमच्या म्हणण्याप्रमाणेच राज्य कायदा चालवले काय तुम्ही सरकार पण चालवायला त्यांनाही असणं गरजेचं मागण्या करून आरक्षण मिळावं तो लाभ मिळावा आमचे ना घ्या मना त्याला असल्यावर आणि यांना असल्याला देत नसते ते नसणारा देत असते ज्याला आरक्षण नाही त्याला देत असते ती आणि ज्याला आहे ना त्याला देत नसते अर मग आकाशाला खाऱ्याला पाठिंबा असतो

गुड मॉर्निंग छोटा मायक्रो कॅमेरा फाइल आहे लेरोदा नाही आपण गुड मॉर्निंग ओके रेडी ओके ओके

मी एकतीस तारखेला आझाद मैदानाला जाऊन मनोजदाची भेट घेतली होती या आंदोलनाला पाठिंबा देखील के जाहीर केला होता मी त्या ठिकाणी आणि शासनाने मागण्या मान्य केल्यानंतर मनोजदा गॅलेक्सी हॉस्पिटलला ॲडमिट झाले होते आणि आज त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी मी हॉस्पिटलला आलो होतो ती जी आरक्षणावर संभ्रम निर्माण केला चाललाय काही लोक बघा मनोज दादानी जी मागणी त्या ठिकाणी केली होती हैदराबाद गॅजिटिअर लागू करा आणि मनोज दादांची मागणी केली होती हैदराबाद गॅजिटिअर मराठवाड्यासाठी लागू झालं पाहिजे निश्चित या मराठवाड्यातील मराठा समाजाला त्या हैदराबाद गॅजिटिअरचा फायदा शंभर टक्के या ठिकाणी माझ्या तरुणांना येणाऱ्या का शैक्षणिकासाठी या ठिकाणी फायदा होणार आहे आरोप प्रत्यारोप चालू असतात आणि मनोज दादा जो लढा उभारला होता एक सामान्य कुटुंबातला शेतकरी कुटुंबातला मनोदा जारंगे पाटील यांनी सर्व म्हणजे आपण जे म्हणतो सर्वसामान्याला शेतकऱ्याच्या मुलांना सोबत घेऊन हा लढा उभारला होता आणि त्या लढ्याला यश आलेले आहे म्हणाचं त्यामुळे पोटसोड दुखत असेल पण या ठिकाणी या आंदोलनाला माझ्या मते सरकारने यश दिलेले आहे त्यामुळे या ठिकाणी मी सरकारचं देखील अभिनंदन करेल समाज बांधवाचं देखील अभिनंदन करेल आणि विशेषतः सर्वांच्या वतीनं मराठवाड्याच्या वतीनं मनोज जरांगे यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानन आणि अभिनंदन करतो बरं जे बॅनर लागले ते भाजपचे बॅनर लागले मराठा समाजासाठी आम्ही खूप काही केलंय मात्र एकनाथ शिंदेचा फोटो कुठं दिसत नाही ते सुद्धा आरक्षणासाठी प्रयत्न करत होते बघा या ठिकाणी एकनाथजी शिंदेसाहेब असतील वाशिला म्हणून दादा नेतृत्वाखाली आंदोलन झालं होतं त्यावेळेस देखील बऱ्याचशा मागण्या त्यावेळेस पूर्ण झाल्या होत्या आंदोलनाला यश मिळालं होतं उर्वरित यश देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळात यशमी आले बॅनर कोणते कोणी लावले ठीक आहे प्रत्येक पक्षाचे बॅनर लावले जाते आम्ही आमच्या पक्षाची बॅनर लावू त्या बॅनर असा कुठला विषय हायलाईट करण्याची गरज नाही या ठिकाणी या लढाईमध्ये एकमेव माणूस होता म्हणता जांगे आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी होतो मुख्यमंत्र्यांचा पण शेअर आहे ना बघा मी सरकारचं म्हणलो मायुती सरकारचं देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील एकनाथजी शिंदेसाहेब असतील अजितदास असतील यांची सकारात्मक भूमिका होती आणि मनोज दादाच्या मागण्या देखील सकारात्मक होत्या त्यामुळे या मागणीला यश मिळालं तुमचे मुख्य उपमुख्यमंत्री म्हणत आहेत की एका जिहार मराठवाड्याचे बघा अठावन्न लाख नोंदी त्यावेळेस मिळाल्या होत्या हैदराबाद गॅजेटरमध्ये आता आपल्याला मनोदा राज्याच्या मराठवाड्याच्या ज्या हैदराबाद गॅजेटरमध्ये ज्या पूर्वीच्या नोंदी आता त्याच्या सापडतील आता मनोदादाने आपल्याला सांगितलं उदाहरणार्थ पाचवड गाव असेल त्यावेळेस जर शंभर नोंदी असतील आज कुटुंब वाढले पण नोंदी तर त्या त्याचा निश्चित फायदा येणार आहे का आम्हाला होणार आंदोलन जरी सुरू असल्या गावात होते त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सूचना दिल्या होत्या आंदोलनस्थळी जाऊन आंदोलकांची विचारपूस करा आणि एकनाथजी शिंदेसाहेब नेहमी या आंदोलनाच्या पाठीशी कायम आहे गणेश <Gã> <Administrationísim water avez> <lave>